हो, करन म्या खून, लुटन मी लोकांना. माझ्या कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्याकरता मी कुणाला बी लुटन, कुणाचा बी खून करन. असं जर तुमचं तरण बाण पोरगा तुम्हाला म्हणाल ना, तर काळजाला चिरा पडतील तुमच्या. म्या सोसलंय ते, म्या. असा येडापिसा व्हायचा माझा पोर. शेती असून नापिकी, खायची तर मारामार, नवा कपडा लत्ता तर इसराच. पोटाला काय आधार मिळाला तोच आमचा दिवाळी दसरा. माझ्यासोबत हिनं बी आशा सोडली होती. म्हटलं पोरगं गेलं हातचं. पाहि नाही पण ऐनवेळी कालवे, सिंचन, एक्सप्रेस कालवा, गावात अशा योजना आणल्या. बाबाजानी दुरानी साहेबांनी जणू काही देवदूतच बनून आले आमच्याकरता. पाथरीतली जमीन समधी जमीन सुजलाम सुफलाम झाली. शेतात पिकं आली, घरात पैसा आला, पोरगा बी कामाला लागला. शेतीची कापणी, मळणी, परत शेत तयार करणं, बाजारात माल विकाय नेणं, मोठं नाव झालं पोराचं बाजारात. लग्न झालं, पोरं झाली, सुखाचा संसार झाला पोराचा. बाबा जानी दुरानी साहेबाची कृपाच आहे ती. लोक हो, तुम्हाला तुमच्या पोराचं भविष्य घडवायचं असेल तर बाबा जानी दुरानी साहेबालाच निवडून द्यावं लागेल. विचार करा.
बाबा जानी दुर्रानी साहेबांच्या आशीर्वादाने जीवनात उजाला केला. उज्ज्वल भविष्याचे यश अनुभवून संसार सुखाचा झाला. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी वीस नोव्हेंबरला अनुक्रमांक सात समोरील ऑटो रिक्षा या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अब्दुल्ला खान दुर्रानी उर्फ बाबा जानी साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.